म्हणजे थोडीशी जमीन आपली रेताळ जमीन आहे आणि या जमिनीत जास्त ओलावा टिकून राहतो शेतकरी मित्रांनो दीर्घकाळपर्यंत, लवकर निचरा होत नाही, लवकर वयाने येत नाही. आणि आज यावर्षी जास्त पाऊस पण झाला, यावर्षी जास्त पाऊस पण झाला, तर जास्त ओलावा असल्याच्या कारणाने वयाने लवकर येत नाही आणि त्याच कारणाने आपलं जे पानं जे तुम्हाला हिरवं दिसत आहे Soyabin, हेच कारण आहे शेतकरी मित्रांनो. बाकीचे Soyabin का आले लवकर बघा, ज्या शेतकऱ्यांची Soyabin म्हणजे मुरमाटी आहे भाग, मुरमाटी भाग आहे आणि पाण्याचा निचरा लवकर झाला आहे शेतकरी मित्रांनो तिथे, आणि अर्ली Soyabin त्याचा कार्यकाळ संपला आहे ते पण लवकर येते. पण ओलावा भरपूर असेल तिथं Soyabin डांगीला हिरवच राहते शेतकरी मित्रांनो. आता इथे बघा ना, आपलं Soyabin कसं किती पाला आहे आणि सोयाबीनच्या शेंगा बघा किती हिरव्या आहे, हे हिरव्या आहे आणि माल भरला नाही आहे शेतकरी मित्रांनो, पोचट आहे, पोटलोड होणार आहे यंदा Soyabin. बरेचसे शेतकरी कमेंट करतात यंदा Soyabin भरणार की नाही भरणार, पोटलोड आहे. आणि Soyabin भरणीसाठी शेतकरी मित्रांनो वयाने आवश्यक आहे, म्हणजे तळण आवश्यक आहे. आपल्या सोयाबीनला तळणच नाही बसली. आता तुम्ही म्हणा शेंड्यावरच्या शेंगा का भरल्या, बघा आता या शेंड्यावरच्या शेंगा जेव्हा भरल्या ना शेतकरी मित्रांनो, जेव्हा भरण चालू होती तेव्हा पाऊस नव्हता. जसं हे हिरवी शेंग आहे हे बघा, जेव्हा भरण चालू होती या शे शेंड्यावरच्या शेंगा पूर्ण भरून गेल्या आणि नंतर पाणी पाऊस चालू झाला, पाऊसच पाऊस आला आणि पूर्ण जमीन दलदल झाली. त्या कारणानं काय झाले तिथे बुडातल्या शेंगा काही भरल्या नाही. नंतर जमिनीपासून सोयाबीनने पूर्ण मुळ्या सोडून दिल्या शेतकरी मित्रांनो, दूर झाल्या पूर्ण, असंच उकळून हलक्या हातानं. आता चार पाच दिवस झाले वयानी आहे तर आवरली जमीन थोडीशी, कडक आलेली आहे. हे बघा जसं हे झाड, हे बघा असं मोडणीस आलं पाहिजे Soyabin सोंगणीला, जेणेकरून आपल्या सोयाबीनमध्ये माती पण नाही होणार, काही Soyabin चांगलं चोख निघणार. बघा हे Soyabin असं सोंगणीला काही नाही. आता हे बघा याला आता प्रोसेस बघा काय झाला. आता नवीन आता हे झाड हिरवं आहे, या झाडाला एकशे चार दिवस झाले आहे आणि इथं फुल सुटलेलं आहे बघा बारीक, हे बघा हे इथे फुल सुटलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे आहे मालविका, पुन्हा फुल सुटण्यास सुरुवात झाली आहे. हे बघा बारीक फुल दिसते ना तुम्हाला, हे बघा हे. पण आता ही प्रोसेस दुसरी झाली ना चालू. अशा काही झाडाला आहे आपल्या शेतामध्ये.
पूर्ण कुठे कुठे फुल दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या शेतात दिसत आहे का मालविकाला असं फुल? इथे जास्त हिरवट आहे. नक्की कॉमेंट करा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगा तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आणि बरेचसे शेतकऱ्यांचे Soyabin सोंगणीसाठी आलेले आहे. आपल्याला खूप टाइम आहे, अजून काही वयानी नाही आपल्या शेतामध्ये. पाला पाहणं किती आहे, खूप पाला आहे, हिरवाच आहे. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की सबस्क्राईब लाईक करा. आज मोठा दिवस आहे आज शेतकरी मित्रांनो, अशोक विजयादशमी आहे आज. हे बघा, काही काही झाडाला खूप शेंगा आहे. हे बघा, हे शेंगा पूर्ण पहिलेच भरलेल्या होत्या आणि वजनदार Soyabin आहे शेतकरी मित्रांनो. भरण चांगली झाली आहे आपली. आता भरण जर पाहिलं ना तुम्ही, चांगली आहे, व्यवस्थित आहे भरण. हे बघा, अशी भरण आहे. तुमची भरण कशी आहे शेतकरी मित्रांनो, कशी झाली आहे सोयाबीनची? धीरे धीरे ये येईल आता Soyabin सोंगणीला. आता काही ठिकाणी पानं गळ झालेली आहे बरीचशी. जसजशी वयानी येईन तस तशी आपल्या सोयाबीनला पानं गळणार. काही ठिकाणी पूर्ण सफा झालेला आहे. आता सुरुवात झालेली आहे. आता टक्केवारी बघतो म्हटलं तर दहा टक्के Soyabin आपलं पानं गळलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पण नव्वद टक्के Soyabin अजून बाकी आहे. नव्वद टक्के अजून काही पानं भरपूर आहे आपल्या सोयाबीनला. हे हे कारण काय आहे, जमिनीमध्ये अजून काही पाणी आहे, ओलावा आहे, जमीन आवरली नाही आहे. तुम्ही बघत असाल शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं सोयाबीनला तळण जर भेटली असती तेव्हा Soyabin पूर्ण भरून आलं असतं. आता आपण रब्बी हंगामात चना पेरतो तर शेवट शेवट काय होते, जमीन उलते आपली.
घाटे भरणीसाठी. तर जमीन जशी जशी उलते तसे तसे घाटे सपाटानं भरते आणि चना सोंगणीला येते. तशीच प्रोसेस आपल्या सोयाबीनमध्ये झाली असती ना, शेवटचा जर पाणी नसता आला, मंदातून येऊन गेला असता, जरी जमीन पलपल झाली असती, पलपल झाली राहिली असती थोडीफार, पण पण मंदात लवकर पाणी गेलेला असता तर आपल्या शेंगा भरत होत्या. जमीन आता कडक पाहिजे होती, जशी उल उल गेलेली पाहिजे होती, जमीन उलली पाहिजे होती, तर पूर्ण शेंगा भरल्या असत्या आपल्या. पण जमीन उरलीच नाही, अजून काही चिपकून आहे जमीन, म्हणजे अशी फाकलीच नाही अशी, तर तेच कारण आहे. म्हणून जमीन उलली पाहिजे काही ना काही. तर तुम्ही बघा, गव्हाचं ओलीत करतो आपण, गव्हाची जमीन उलते, शेवट शेवटला पाणी देतो, तळण देऊन देतो, गहू पूर्ण भरून येते. तळण पाहिजे. जसं फुल कोणतेही पीक फुलावर सुटायच्या अगोदर ओलावा पाहिजे जमिनीत, नंतर फुल सुटण्यासाठी तळण पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी तळण आवश्यक आहे जमिनीसाठी. आणि आपल्याला अभिजित सरांनी कमेंट केलेली आहे, एम यू एस सहाशे बारा आमची पण काय म्हणतात ते, हां, पेरणी सत्तावीस आहे, आमची पण पूर्ण गेला आहे, तुमचा आणखी हिरो पण कसं काय? तर बघा, ह्या जमिनीचा फरक आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागात जास्त पाऊस झालेला असेल, वाढ झालेली असेल सोयाबीनची आणि पानं पिवळे पडले असेल, जेव्हा एम यू एस सहाशे बारा हे सोयाबीन चलप अवस्थेत होतं तेव्हा पांढरी माशीनं जोर केलेली होती, तर पूर्ण पिवळं पडले असेल तेव्हाच पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल म्हणून लवकर वाळलेलं असेल सोयाबीन. तर एम यू एस सोयाबीन हे माझ्या शेतात हिरवं का आहे, तिची पांढऱ्या माशीसाठी आहे ते. धनप्रीत फवारून आपण प्रादुर्भाव कमी केला, म्हणजे आटोक्यात धंदा नियंत्रण करण्यात आलं फवारणीद्वारे, आणि नंतर कोणताच रोग नाही आला. जमिनीचाही फरक आहे, काही भागात जास्त पावसामुळे सोयाबीन पूर्ण अक्षरशः पूर्ण संपलेले आहे, हा फरक आहे त्याच्या मागचा, म्हणून हिरवं असेल. तुमच्या भागात अभिजित अभिजित सर, तुमच्या भागात जर पाऊस जास्त आहे का, पाऊस कसा आला कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाऊस कसा आला आणि जमीन कशी आहे तुमची. जमिनीचाही फरक पडतो कमी जास्त. अजून आपल्या सोयाबीनला सोंगणीसाठी टाईम आहे शेतकरी मित्रांनो, खूप टाईम आहे. तिकडे दिवाळीच्या अगोदर आला तर फारच ठीक, पण दहा पंधरा तारखेला बघा नेक्स्ट अजून पुन्हा कमेंट केलेली आहे, पाऊस जास्त आहे आणि जमीन मीडियम आहे. म्हणजे मीडियम म्हणजे थोडी काळी, थोडी चुनखडी, थोडी मुरमाटी अशी मध्यम आहे. जास्त काळी नाही आहे, जास्त चुनखडी नाही आहे, जास्त मुरमाटी नाही आहे. तर काही भागात तुमचं Soyabin चांगलं असेल शेत अभिजित सर, तुमचं Soyabin काही भागात चांगले असेल, शेतामध्ये काही शेंगा भरलेल्या असेल, आहे का असं कंडिशन? तर यावर्षी मेन मुद्दा आहे, जास्त पावसामुळे Soyabin नापिकी झालेली आहे. जास्त पावसामुळे खूप पाणी झालं, तळण बसली नाही म्हणून शेंगा भरल्या नाही. तर ह्या जमिनीचा फरक आहे. काही भागात म्हणजे जिथे जमिनीचा पाण्याचा निचरा झालेला आहे तिथे शेंगा, तिथे वयाने आहे तिथे शेंगा भरलेल्या आहे तुमच्या, आणि जिथे पाणी साचलेलं आहे तिथे पूर्ण वाहिलेलं आहे. म्हणजे जमीन माझ्याही शेतात असंच आहे अभिजित सर, माझ्याही शेतात अशीच कंडिशन आहे, पूर्ण प्लॉटमध्ये नाही आहे. आणि जरी आपली जमीन सारखी आहे, टटावणी लेवल राहते, पाणी निघून जाते, पण काही ठिकाणी काळी माती राहते, काही ठिकाणी मुरमाटी राहते, काही ठिकाणी चुनखडी राहते. तर तिथे पाण्याचं पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त राहते काळी जमिनीमध्ये. तिथे वयानी लवकर नाही तर तिथं Soyabin भरणीलाही तळण नाही बसत, तर तिथं Soyabin भरत नाही व्यवस्थित. आणि जिथे पाण्याचा निचरा लवकर होते, एक मुरमाटी आहे, तिथे लवकर फास्ट भरून येते Soyabin. आता तुमच्याच गावामधले ज्या शेतकऱ्यांची जमीन मुरमाटी आहे का नाही, तिथं Soyabin बघा भरून तयार आहे. तर अशी कंडिशन झाली आहे यावर्षी. माझी तर पूर्णच पूर्ण काळी जमीन आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण रेताळ काळी जमीन आहे, म्हणून वयाने लवकर येऊन नाही राहिली. आता नितेश सरांनी कमेंट केली, जय मल्हार सर म्हणते, जय मल्हार हो. आपल्या व्हिडिओला लाईक तर करा, तुम्ही दोघांनी लाईक नाही केलं.
तर अशी कंडिशन आहे. आता येईल धीरे धीरे आपलं Soyabin सोंगणीला. हे बघा, शेंगा वरच्या भरल्या आहे, खालच्या वरच्यापेक्षा खालची भरण कमी आहे. एक सांगतो शेतकरी मित्रांनो, Soyabin सोंगणीला गडबड करू नका. जोपर्यंत Soyabin म्हणजे वयाने नाही येणार, जमीन आवरणार नाही, कडक येणार नाही, तोपर्यंत Soyabin सोंगूच नका. जर तुम्ही Soyabin सोंगणीला गडबड केली तर माती होईल सोयाबीनमध्ये आणि खर्चही जास्त येईल सोंगणीला. मजूर कामच नाही करत. आणि तुम्ही हा हार्वेस्टरनं जर Soyabin काढत म्हणा तर हार्वेस्टर चालत नाही. हार्वेस्टर याच्यापेक्षा कडक पाहिजे, चाकोल्या नाही पडलं पाहिजे. नेक्स्ट रब्बी हंगामासाठी व शेत तयार करण्यासाठी त्रास नाही केला पाहिजे ना. नाही तर शेंगा तर वाहिल्या आहे बा, आवाज येते. हे काही काही शेंगा वाहिल्या, पूर्ण वायाच्याच आहे. आणि हे मालविका आणि युनियो ज्याची शेंगा फुटत नाही. हे बघा, शेंगा फुटत नाही. हं जोपर्यंत हे काडी वायत नाही ना तोपर्यंत काही Soyabin सोंगू नका. तर आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. आज अशोक विजयादशमी आहे, दसरा. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्व शेतकरी मित्रांना, सर्व शेतकरी कन्यांना मंगल कामना आहे, शुभेच्छा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.